नमस्कार मित्रांनो, DR AJAY MORE जे अनुज एंटरटेनमेंट या चॅनलमध्ये सर्वांचे खूप स्वागत करतो. 2 ते 3 दिवसापूर्वी कल्की या चित्रपटाच्या ट्रेलरचा मी रिव्ह्यू केला होता, समीक्षण केलं होतं. 22 वर्षे ह्या क्षेत्रात मी काम करतोय, नाटक, शॉर्ट फिल्म, वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक क्षेत्रात काम. मला कुठेतरी असं वाटत होतं की आपणही नवीन चित्रपटाबद्दल समीक्षण करावं, रिव्ह्यू, आणि मला याचा आनंदही होतो की एक चांगला, दर्जेदार आणि भारताच्या इतिहासातील भव्य दिव्य चित्रपट कालच रिलीज झाला, त्या चित्रपटाबद्दल मी समीक्षण करतोय. तर फर्स्ट डे फर्स्ट शो मी पाहिला, खरोखर अतिशय सुंदर चित्रपट आहे. डोळ्याचे अक्षरशः पारणे फेटले, कारण चित्रपटाची उत्सुकता तर होतीच. का तर कारण प्रभास पॅन इंडिया स्टार आहे, स्टार Amitabh Bachan आहे, Kamal Husan स्टार आहेत, Dipika पदुकोण आहे आणि काही कॅमिओ टाकलेले आहेत. चित्रपट पाहता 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 सुरुवातीलाच महाभारत या विषयावरती त्यांनी रेफरन्स घेतलेला आणि तेही फार सुंदर दाखवले, फार सुंदर. म्हणजे असा चित्रपट भारतीय इतिहासामध्ये कधी झाला नाही असा हा चित्रपट आहे. भव्य दिव्य आहे, त्याचे VFX, fight scene फार भव्य दिव्य. सर्वांना वाटलं असेल की प्रभास या चित्रपटाचा मेन नायक असेल, परंतु नाही. हा चित्रपटाचा मेन नायक Amitabh Bachan अश्वत्थामाचे भूमिका करतील आणि खरोखर म्हणजे हॅट्स ऑफ Amitabh Bachan, की वयाच्या 80-85 वर्षात सुद्धा ह्या लेवलचं काम करणं, एवढी एनर्जेटिक आणि अभिनयामध्ये बाप मनुष्य का म्हटलं जातं त्यांना, ते हा पिक्चर पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर कमल हसनने थोडीशी विलनची भूमिका केली, त्यांचे दोनच सीन आहेत, पण त्यांनी फार जबरदस्त काम केलेलं आहे. यासीन अशी त्यांची भूमिका आहे, फार सुंदर केलेली आहे त्यांनी. प्रभास इंटरव्ह्यूपर्यंत एक कॉमेडी करताना, टाइमपास करताना इकडे तिकडे दाखवलेले आहे, पण इंटरव्ह्यू नंतर प्रभासने जी भूमिका वेगळ्या पद्धतीने मांडलेली आहे, खरोखर त्याचं एक कौतुक व्हायला पाहिजे. चित्रपट कदाचित इंटरव्ह्यूपर्यंत थोडासा स्लो आहे, पण इंटरव्ह्यू नंतर चित्रपट एंड पाहिला तर ही कथेची गरज आहे. कॅरेक्टर प्रत्येक इस्टॅब्लिश होण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागला नाग अश्विन. नाग अश्विन या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत साऊथचे, त्यांचा हा तिसराच चित्रपट आहे, पण खरोखर त्यांनाही हॅट्स ऑफ. म्हणजे इतकं सुंदर त्यांनी अभ्यास केलेला आहे, बारीक सारीक गोष्टी आहेत त्याचं निरीक्षण केलेलं आहे. 4 वर्ष चित्रपटावर मेहनत घेतलेली आहे, ती मेहनत आपल्याला पडद्यावरती दिसते सुद्धा, त्यांचे कौतुक करायला पाहिजे. चित्रपटाची कथा थोडीशी महाभारत त्याचा रेफरन्स घेऊन घेतलेला आहे. त्यामध्ये अर्जुन आणि अश्वत्थामा यांचे युद्ध होतं, त्यात अश्वत्थामा हरतात आणि अर्जुन त्यांना शाप देतो, जोपर्यंत ही सृष्टी आहे, हे जीवन आहे, तोपर्यंत मरू शकत नाही असा शाप दिलेला असतो. आणि तीच भूमिका अमिताभ बच्चननी अश्वत्थामाची केलेली आहे. तर सुरुवात अशी दाखवलेली की महाभारत संपल्यानंतर महाभारत सर्वांनाच माहिती आहे, पण ते संपल्यानंतर 600 वर्षांनी काय होऊ शकतो, म्हणून या चित्रपटाला नाव दिलेलं आहे कल्की 2898 AD. म्हणजे 600 वर्षानंतर काय होऊ शकतो, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. सुंदर, फार सुंदर असे सीन आहेत, VFX आहे, फाईट सीन आहे. प्रभास आणि अमिताभ दोघांमधली जी फाईट आहे ना, वरती अक्षरशः काटे उभे राहतात. VFX फार सुंदर आहे, काही ठिकाणी कमी पडलेलं आहे, पण बजेट तेवढं आहे. हॉलिवूडचे बजेट अगदी 2000 2500 कोटी असतात, तर 600 650 कोटीमध्ये त्यांनी फार सुंदर असं रिझल्ट दिलेलं आहे. त्यामुळं नाग अश्विन या डायरेक्टरचं करायला पाहिजे. थोडी मनात एक भीती होती की आदिपुरुषची जी क्रेज होती आणि चित्रपट पाहिलं तर चित्रपट तेवढा खास असं चांगला निघाला नाही, म्हणून लोकांना कुठेतरी भीती होती. मलाही तसं वाटत होतं. मी जेव्हा चित्रपट पाहिला, खरोखर सांगतो, चित्रपट खूप सुंदर आहे, भव्यदिव्य आहे, त्याचा क्लायमॅक्सही सुंदर आहे, सस्पेन्स आहे, कदाचित दुसरा भागही काढू शकतात आणि अंगावरती काटा उभा करणारे काही सीन आहेत आणि काही सीन सुंदर केलेले आहेत. तर भारताच्या इतिहासामध्ये असे चित्रपट तयार व्हावे. हा चित्रपट आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये असा झालेला नाही आहे. त्या दर्जाचा, हॉलिवूड दर्जाचा चित्रपट तयार केलेला आहे. सर्वांची जी कामं आहेत ती खूप सुंदर आहेत. प्रभासने आपलं काम चोख केलेलं आहे, कमल हसनने खूप सुंदर काम केलेलं आहे. खास करून Amitabh Bachan यांचं जे काम आहे ते लक्षात ठेवणारं आहे आणि फार सुंदर केलेलं आहे या वयातलं काम. एकदा तरी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन तुम्ही पहा, मला नक्की आवडेल. त्यानंतर सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती करतो, आमचं जर नवीन चॅनल आम्ही सुरू केलेलं आहे अनुज एंटरटेनमेंट, या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा आणि पुन्हा आपण भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.